यांच्या गावाला आम्ही त्यांचे दोघं बाचे अभिलाल देवरे आणि रवींद्र माळी आम्ही दोघं ठाणे या ठिकाणी आलो, गोरगरिबांच्या भविष्यासाठी आलो. कारण आमच्या मामांनी आमच्यासोबत
का वेस्ट वेस्ट बोलला.
खोटे आश्वासन दिले. आपल्याला पत्ता मिळून जाईल मामांचा, काळजी करू नका. मामांचं घर शोधण्यासाठी आपल्याला जास्त उशीर लागणार नाही, कारण आमचा मामा या राज्याचा मंत्री आहे, मुख्यमंत्री आहात आणि त्यांनी दिलेला शब्द ते पूर्ण जर केले नाही तर आम्ही त्यांना माफ करणार नाही.
इकडून जाणार का?
जाऊ आपण त्यांच्या घरापर्यंत, काळजी करू नका. बघा या रेल्वे स्टॉपवर
वाट राहणार त्या
चला
ते वाट राहणार नंतर नंतर वाट राहणार.
चला चला. गोरगरिबांच्या भविष्यासाठी बलिदान देणारे व्यक्तिमत्व जर आज मामांच्या घरापर्यंत येत असतील तर मामा आम्हाला नाराज करणार नाही, एवढंच आम्ही मामांकडे अपेक्षा करतो. एकनाथ मामा, देवेंद्र मामा आणि अजित मामा आम्हाला नाराज करू नका, अन्यथा आम्ही तुम्हाला सुद्धा माफ करणार नाही. सर, माफ करणार का तुम्ही?
नाही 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 हो, नाही नाही.
नाही ना? हा मामा, दिलं तशी द्या, नाही ते विचार करून घ्या, प्रेमाने द्या, नाही ते हिसकावून घेऊन जाऊ, एवढी सुद्धा आम्ही हिंमत ठेवू. चला सगळ्यांना बाय बाय. रात्री सगळ्यांनी व्यवस्थित जेवण खावण करून झोपा.
जेवण बिवण करून घ्या
आम्ही फिरतोय आता मामांच्या गावात.
तुम्ही पण या.
आता मामाचे गल गली पाहू, घर कुठं मामांचं ते घर पाहू. आता घराजवळ,
समोरच दरवाजाजवळ झोपू.
हा तिथं मामाच्या घराजवळच अंगणमध्ये झोपू आपण, काळजी करायचं नाही. मामा आम्ही तुमचे जावई आहोत, या बाच्यांना दिलेला शब्द पूर्ण करा. चालेल, सगळेजण या. मामाने नोकरी दिली ते नोकरी घेऊ, छोकरी दिली तर छोकरी घेऊ, पण गरीब बिना घ्यायचं जाऊ नये. चला ठीक, बाय बाय.
नाही काय.